काय नाही गो, त्या मॅडमनी ह्याला परत पाठवलं म्हणून मी हे करत होते, फोन कट केला. संभवला. मला ब्ल्यू कधीच काढला जाऊ नकोस, तसाच ठेवत जा. ताई जेवण केलं का? काही प्रॉब्लेम नसतो.
हो का? मम्मीला दे.
ठेव. आरती हाय.
मम्मीला दे.
पाट नाथ पाटलाचा सचिन बोल ना.
ठेव खाली. ठेव.
हम्म.
Mama.
हो बाय, बोल ना.
Dos.
हो ते आली. ठेव पिलू.
Bye.
Amol दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण आपलं? स्वागत आहे. नाव बदललं काय? ए थांब ग. हाय. झोप जाऊन. पिलू थांब. काय झालं सीमाताई?
आरती काही नाही ग. उठ या ड्रेस ताई, मी आहे इथंच. पवन दादा ओळखलं आहे. ए रागवू नकोस पिलूला. सच्चा काय होतंय माकडा. आम्ही रानटी नंबर. ओके नमस्कार. चहा पिला का सीमाताई मयुरीताई? नाही. गुड आफ्टरनून गुड आफ्टरनून पवन दादा. झालं का जेवण? भूतनी पचाडलं नाही आरती इतक्यात लवकर.
Boy. Boy.
सच्चा कुठं पचाडलं.
Gitu.
हम्म असू दे.
Gitu. Gitu.
मुरली मागे. हो का बरं. आरती बोल काय मग.
Terus.
सीमाताई हो दे. सीमाताई.
Tende. Mandi. Kepala. Ibu.
किरण दादा नमस्कार. माकडी मला दादागिरी करते मयूताई.
Ayo.
हाय आरती.
Hah?
दादा नमस्कार. पिलू शांत बस. देवाचं आहे.
Tinggi. No.
Nge.
पिलू पियू.
Nge. Nge.
आमचा नमस्ते घ्या आरती मॅडम. हो का सच्चा, आम्ही अजून काहीच बोलले नाही. हो का, बरं. सीमाताई कुठून आहेत आहात? मी पुणे.
Tanah. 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 Colorful. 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 Colorful.
पुण्याला कुठे? हाय नमस्कार साई.
Mingau.
झालं का जेवण? आरती Like कर.
Mingau.
फक्त गेली काय?
Mingau.
हो ठेव.
No.
लावते ग, हात बनवते ना.
No. Tanah.
चालेल ना.
Tanah. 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 Nana tanah. Moses nai. Tanah. Mak tanah. Mak. Tanah. Mak. Tanah. Tanah.
Like कर सच्चा. आरती लाज वाटते काय? लाईक करा, सब करा पटपट.
Dada. Gade.
पियू सांभाळ सांभाळ.
Hai.
ही मेथीची भाजी नेऊन ठेव तिकडं आणि हे पण नेऊन ठेव. मी आले. ए उठ इकडं पिलं, इकडे चल. हीच उद्याची तयारी करत आम्ही बघतोय. पसारा मा काढून ठेव पिलू, माकडे येत काय? खाली कोथिंबीर आहे. कापड आणशील पिळून जरा, मग कळशी ठेवायला घेतो कापड समोर पिळून. सीमाताई नमस्कार. लाईक करा सर्वांनी पटपट.
हो का? तुला हातपाय दुखत ना? हातपाय दुखतोय? मगापासून झोपलास मी गेल्यापासून? शेवटी अशीच.
मम्मा.
हो का? हो ना ताई.
बस काय?
ए उठ, हात नको लावू. करीन दादा, ताई बोलत हित बोलत जावा, फोन नंबर कशाला हवा? ए उठ. माझ्या डीपीला कोणी नजर लावली? लय काळा. हो का रे सचिन? कोणी लावली नजर? ताई, सच्याला आता काही फरक पडत नाही कोण काही बोललं तरी. हा काय? अय्यो, ही फुलं माझ्या लक्षातच नाही रे सम्या. सम्या, ही फुलं दिलेली लक्षात नाही माझ्या. एवढी कुठे दिलीस तुम्ही पिलू?
काय?
अरे किरण दादा, असं काही नाही, मी पण नंबर नाही देऊ शकत हो. म्हणजे खंड शुद्ध लक्ष. ए थांब. कमेंट नीट करा. किरण, तुझा नंबर.
मयूरताई लय बिझी दिसत आहे. किरण दादा नाही सत्ताई सच्चा ना नंबर मागतो किरण. च्या नावाखाली नंबर मागतो किरण. माझं आधीच डोकं गरम झालेलं आहे काय. लाईक करा. माझं आधीच डोकं गरम आहे, मग मी आधी मग काय बोलेन ना सांगू पण शकणार नाही. कोण आहेत वरती? कोण कोण आहेत वरती? सॉरी मय ताई. सीमा त्याला पोलीस स्टेशन नंबर दे. किरण ते म्हणतो का ताई बोलून. हाय सीमा ताई कुठून? वैभव दादा हाय दादू. कशा आहात सीमा दिदू? संभवला वरती काय होतं काय माहिती संभवला बाबा. वैभव दादा कसा आहेस? इंजेक्शन द्यायला येऊ का दवाखान्यात?
चेक करायला दे.
आ काय चेक करायला?
चेक करायला.
काय होतंय मग चेक कराय काय म्हणतोस तू?
अरे काय झालंय ते बघायला दे.
चेक करा म्हणजे इंजेक्शन द्यायला की येत नाहीस रात्रीच्या लाईव्हला तू. ओके मयुरी ताई. दिदू वेळ मिळत नाही बाबा.
अरे जास्त बोलायला लावू नकोस मला तू. किरण, तुझ्या बहिणीचा नंबर दे लोकांना, मग इकडे माग घालव. आता किरण बनून आलास का रे? ओके दादू. मीच लाईव्ह बंद करणार आहे आता. सगळं भाजीचा पसारा मांडलाय तिथंच आहे सगळा. सुई कुठे मोठीवाली? सुई कुठे पिलू? अगं पियू, मोठी सुई कुठे आहे?
काय?
माझं हलायचं काम करू नको उगाच. मयुरीताई, जेवण झालं का? हो आट्या. दिदू, जेवण झालं का? हो सुई आहे. उठ उठ उठ. डस्टबिन आणून देतोस का बाळा? दादू, हो का तुझं? ए इकडं चल,
काय?
इकडं संभाव. डस्टबिन तर आणून देतोस का? हो दादू. झाडू पण दे आणून मला.
बाकी
बारकी आण आण, बारकी आणली तरी चालते. सुपली आणलीस ना? हां पियू, ए पियू, सुपली आणते बाळा.
काय काय?
तुझ्या हे पण ठेव, तुझ्या हे ठेव. सुपी आणजा बाळा, सुपी आणजा सुपी. ओके, लाईक डन ताई, thank you. जय जिजा माता भवानी. जा जा, सुपी आणजा सुपी. आणि तुम्ही किचनवर ठेवून ये फक्त, बाकीचं मी करते. जा. बसून बसून भाज्या साफ केल्या तोपर्यंत. ती म्हणते तुम्ही प्यायला, मला नाही असं म्हणते.
लस्सी पी.
तुला रे.
नाही अजून ठेवली. लस्सी प्यायलीस का बघ.
पिली लस्सी पियाली? पियाली?
नाही नाही.
नाही पियाली?
पियली. हो हो हो.
हो.
तर मग ते नेऊन ठेव किचनवर.
ती बघ कशी पिली. काकी जेवण होते.
हे किचनवर ठेवून ती डस्टबिन नेऊन ठेव. आणि किचनवरची पिशवी आहे ना लस्सीची. झालं का चहा पाणी ताई? नाही झालं चहा पाणी. माकडे तुला तोंड नाही घोडा लावायला. हा ना, तेच झालंय. ती बोलत नाही. श्री स्वामी समर्थ ताई दादा दादा करती. नीलू काय गाणं बोलते हाय, मग बोलायचं कळत नाही का? नमस्कार ताई, चहा पाणी झाले का?
ती बघ, ती बघ.
नाही नाही नाही, चहा पाणी नाही झालं अजून. तू नुसती भांडी घासत बस मग. देवाची देवीजी प्रमाण. नमस्कार ताई. नमस्कार योगेश दादा, झालं का जेवण? खाली बस. पिलू लस्सी पिते, लस्सी. लस्सी पिते पिलू. तब्येत कशी आहे ताई? तब्येत ठीक आहे. ए गप धर. हम बताओ हम. हम्म, चांगला घोडा लावायचा तर त्याला दादा दादा करते आणि मला टोमणे देते. ताई मी आले रे. बोलणार ती. पिल्लूला रागवू नको. ए बाबा, पिल्लूला नाही रागवत आहे. मला ताई बोलते तर मी नीट बोलणार ना. हो. मी पिऊ का? आरती.
लस्सी किस तरह से लाई थी ताई तू? गेली होती भाजी मंडई तेव्हा आणली होती लस्सी. पिलूला संभवला अगरबत्ती घेऊन त्यांच्या पूजा कर आणि दे त्याला नंबर माकडे. जसं तसं उत्तर देत नाही सीमा. हातात नाही पी तू धर. संपवलीस. जशात तसं उत्तर द्यायचं असतं कधी पण. फेकायचं बाहेर धर. सीमाताई नमस्कार, ओळखलं का? सीसी वरून खाली यावे माझी नम्र विनंती आहे. संपलं. समोर जा, समोर पटकन तू किचनचा लवकर. योगेश दादा हो बोल, कसे आहात मग? सीसी सचिन एक कमेंट का दिसत नाही? परत जा आणि परत ये म्हणजे दिसत सचिनची कमेंट. ओला कापडात म्हटलं तुला तर हे आणलंस. ए ग पता ठेवून येते, चल. हम्म. अगं किती नंबर करा करायला
नमस्कार नमस्कार.
तिथनं उठ जरा, तिला जरा का तिथनं.
इकडे या. नको ते. इकडे या. इकडे या.
ए लाईट चालू आहे. शांत बस. गप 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 गप, शांत बस, शांत बस. नमस्ते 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 ग. नमस्ते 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 नमस्ते.
नमस्ते करत होतीस? हाय केलीस मी. हाय कर, हाय कर, हाय कर की, हाय हाय कर की.
हाय. हाय.
पिल्लू कॅडबरी चाकी बघ, चाकी बघ. सासूबाई होणार तुझी. गप. साहेब सासूबाई होणार तुझे. हो काय? झाडू मारते. झाडू नको मारू. झाडू तिकडं मार, तिकडं नको मारू. बॅग असू दे. काय खुर्चीवर झाडू मारायचे का? बॅग करतेस ती. योगेश दादा बोला काय मग अजून? तिकडून नको घेऊ नुसती सुपर चाट कर. पण निव्वल हलकट.
तुला काय भेटलं?
पिल्लूसाठी का आरती? हो का?
मम्मी, तुला काय भेटलं?
Thank you. गप.
फोटो फोटो.
फोटो कोणाचा फोटो आहे? कोणाचा फोटो आहे? हा बघ, कागद भेटलाय आणि म्हणते फोटो आहे मम्मा, फोटो आहे, फोटो. फोटो कोणाचा आहे? फोटो कोणाचा आहे? तुझा? तूच ठेव झाडू तिकडं.
झोपू झोपू
हम्म.
झोपू मी?
तुझ्या पैशाने उंदीर लागल की झोप. इथे बस, इथे पायावर, इथे बस, बस इथे पायावर. बरं वाटतं की नाही? डॉक्टरकडे चल, चल एक इंजेक्शन देऊन ये.
नको.
चल.
नको नको.
नको नको, चल इंजेक्शन देईल डॉक्टर एक.
नाही.
एक डॉक्टर इंजेक्शन देईल.
नाही.
ए बाय बाय सगळ्यांना. त्या संभवला ताप आलाय, तर भेटू आपण नऊ वाजता. संभवला ताप आहे, एवढा कशाला कमवून ठेवले असून देणार तुला हकलून म्हातारी झाल्यावर दे वाटून लाईव्हला.
घे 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 दादा. बाय. स स स घे. घे. घे.
नमस्कार. लय काळजीची पोरगी माकडीला. ए चला बाय बाय, मी करते नंतर संध्याकाळी नऊ वाजता लाईव्ह चालू. आठ ते साडेआठ नऊ वाजेपर्यंत लाईव्ह चालू होईल. आठ साडेआठ नऊ वाजता लाईव्ह चालू होईल.
म्हणाला.
जरा संभवला तब्येत पण बरी नाही आहे.